पहा, आज आपण पाहूया बेरीज. आता बेरीज करत असताना महत्वाचा मुद्दा काय आहे? महत्वाचा मुद्दा काय आहे? तर एककाखाली एकक, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतक हे मांडून घ्यायचं. बेरीज करत असताना काय नियम आहे? बेरीज करताना आपण कुठून केली पाहिजे? म्हणजे सुरुवात कुठून केली पाहिजे बेरजेची? एकक स्थानापासून परत एकक, दशक, शतक या क्रमाने आपण बेरीज केली पाहिजे. समजलं तुम्हाला आता? आणि बेरीज करत असताना हातच्या देणं, परत तो बेरीज करताना मिळवणं हे तुम्हाला जमलं पाहिजे. समजलं तुम्हाला? पण आपण छोटीशी आणि लहान उदाहरण आपण पाहूया. बघा, त्यामध्ये उभ्या मांडणीने बेरीज किंवा वजाबाकी करताना संख्यातील जसं सांगितल्याप्रमाणे त्यांनी सुद्धा सांगितलंय, एकक, दशक, शतक इत्यादी स्थानांचे अंक एकाखाली एक लिहा व नंतर बेरीज किंवा काय वजाबाकी असेल ती करायची. बेरीज करताना हातच्याचा विचार करून तो पुढील अंकात मिळवावा. संख्येमधील कोणत्याही अंकाचे स्थान चुकले तर उत्तराच्या किमतीत लगेच फरक पडतो. लक्षात ठेवा, स्थान चुकलं का फरक पडणार. बघा, आपण बेरीज काय उदाहरण पाहूया. बघा, तुम्हाला उदाहरण दिलं की 245 अधिक 445 बरोबर किती, असा तुम्हाला प्रश्न विचारला. तर आपण काय करायचं पहिल्यांदा, तर थोडेसे अंकामध्ये अंतर ठेवायचं, म्हणजे चुकत नाही. नॉर्मल अंतर ठेवायचं म्हणजे काय जास्त नाही. बघा, 245 अधिक 445 ह्यांच्या आपल्याला काय करायचं आता बेरीज करायचे. मग एकक, दशक, शतक आलं का? एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक आला का आता? मग करूया बेरीज. आता बेरीज करतोय म्हणजे पहिल्या अंकामध्ये दुसरा अंक मिळवायचा. मग 5 अधिक 5 म्हणजे 5 मध्ये 5 मिळवायचे. मग 5च्या पुढे 5 मोजायचं, 6, 7, 8, 9, 10 किती आलं? मग असं 10 इथं लिहायचं नाही, एकक स्थानचा अंक फक्त लिहायचा आणि पुढचा अंक आता एककात बेरीज केली तर तो दशकाच्या घरी छोटा द्यायचा, लय मोठा द्यायचा नाही. मग त्याला हा चाप दिला वर, ओके, दोन अंक लिहायचे नाही, हा चाप पुढच्या घरी द्यायचा. मग आला 4 अधिक 4, 4 आणि 4 8 आणि 1 9. आता हा 4 आहे का? नाही. मग 2 आणि 4 6, किती उत्तर आले रे? 690, बरोबर का नाही? मग अशा प्रकारे आपण बेरीज करताना एकच लक्षात ठेवायचं, एककाखाली एकक, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतक घेणं गरजेचं आहे. आता आपण दुसरं उदाहरण पाहू. पहा, दुसरं उदाहरण पाहूया.
220 अधिक 11 बरोबर किती? पहा, हे उदाहरण सोडवताना पहिल्यांदा तीन अंकी संख्या आहे तशी लिहून घ्या. 220 अधिक, आता इथं अंक किती आहेत बघा, 2 अंक आहेत. मग काय मुलं काय करतात, गडबडीत असं लिहून घेतात आणि एकच घर मोकळं ठेवतात. असं कधी करायचं नाही. बेरीज करताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एकक खाली एकक, मग यामध्ये एकक कोणता आहे? एकच आहे, योगायोगानं. आणि दशक काय येतं? एक आहे. कळलं का आता? म्हणजे सुरुवात एककाकडून करायची, मांडायची, म्हणजे चुकत नाही. ज्याला काय कळत नाही त्यांच्यासाठी सांगतोय, ज्याला कळत नाही परदेशी बघा 3 अंक वर आहेत, इथं 2 अंक आहेत, मग शेवटचे 2 अंक खाली 2 अंक मांडायचे, एवढं करायचं. कळलं का आता साधी पद्धत? मग करूया बेरीज. 0 अधिक 1, 2 अधिक 1 आणि 2 अशी हात वर करा सांगा,
231.
231 आलं. पण आपला अंकी अक्षरी ओळखता आलं पाहिजे. आता थोडस मोठी संख्या घेऊया. 49,450 अधिक 2245 बरोबर किती? सांगितल्याप्रमाणे पहिली संख्या आहे तशी मांडून घ्या. 49,450 अधिक, आता हे 5 अंकी आहे, हे किती अंकी आहे? 4 अंकी. मग शेवटच्या 4 अंकांची मांडून घ्यायचं. कळलं का आता? म्हणजे किती आहे मग? 2245. करा बेरीज. 0 अधिक 5, 5 आणि 4, 4 आणि 2, 9 आणि 2, बघा 11 येतं. एकक स्थानचा अंक येथे लिहायचा आणि हातच्या म्हणून पुढे द्यायचा, बरोबर? मग 4 आणि 1, चला हात वर करा. हे उत्तर मला वाचून दाखवा. काकडे.
51,695.
व्हेरी गुड, 51,695. आता पाहूया चौथं उदाहरण. कोण वाचते संख्या? चला संख्या कोण वाचते?
67,336.
67,336, अगदी बरोबर. चला पुढची कोण वाचते?
श्रवण.
2100.
2161. आता बघा, यांची आपल्याला बेरीज करायची 67,336. असं थोडं थोडं अंतर ठेवायचं, म्हणजे चुकत नाही, म्हणजे एककाच घर दशकामध्ये जात नाही, दशकाच घर शतकामध्ये जात नाही, असं गोंधळ होत नाही. अधिक आता हे किती, हे वर किती अंक आहेत? 5. आणि मिळवायचे किती अंक आहे? 4 अंकी. मग 4 अंकी शेवट लिहायची, पुढे लिहायची नाही. बघा म्हणजे 2161. करा बेरीज. 6 अधिक 1 3 आणि 6 9, 3 आणि 1 7 आणि 2 आणि 6 सांगा उत्तर.
69,470.
69,497. कळलं का? नंतर बघा पाचवा प्रश्न, तुमच्या पुस्तकाचा प्रश्न घेऊया. त्यांनी काय काय दिले बघा प्रश्न. पेपरला प्रश्न कसा विचारतो बघा. 207 अधिक 28 आणि त्रिकोण अधिक 108 आणि त्यांनी उत्तर पण आपल्याला दिलेलं 600. तर त्रिकोण बरोबर किती असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा मग अशा वेळेस काय विचार करायचा. 7 आणि 8 किती? 15. किती? मग 15 मध्ये किती मिळवावं म्हणजे त्याच्या एकक स्थानी 0 येऊ शकतो. मग 15 पुढे मोजायचं 16, 17, 18, 19, 20. आलं का शेवट 0? मग आपण थोडा वेळ इथं पकडूया 5. ओके, म्हणजे मग इथे किती आलं? 0 आलं का? हातचे किती आले? पण 2 हातचे आले. 20 आलं ना, हातचे 2 आले. मग 2 आणि 0 2, 2 आणि 8, आणि 2 आणि 8 10 जरा अवघड वाटते. मग 8 आणि 2 करायचं, मोठे म्हणजे लहान मिळवायचे. 8 आणि 2 10, 10 आणि 0 10 आणि 0 10, एकच चांगलेला आणि पुढं एक हातच्या द्यायचा. मग 2 आणि 2 4 आणि 1 आणि हातच्या आलेले 1 आलं उत्तर 600. म्हणजे मग त्रिकोण बरोबर काय उत्तर आलं रे मग इथं? 5. समजलं का? म्हणजे अशा प्रकारचे उदाहरण तुम्हाला पुस्तकात पाहायला भेटतील. तर अजून एक उदाहरण पुस्तकात घेऊया आपण. बघा दिलेले त्यांनी सोपं उदाहरण दिले बघा, 700 अधिक 50 अधिक 450 बरोबर किती? बरोबर. आता बघा, हे मांडणी करत असताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिली संख्या आहे तशी लिहून घेऊया. किती? 700. थोडं थोडं अंतर ठेवायचं, चुकत नाही. अधिक आता किती अंक आहे?
2.
मग शेवटच्या दोन अंकाच्या खाली बरोबर लिहून घ्यायची. अधिक तिसरी संख्या किती अंक आहे?
3.
मग 3 अंक बरोबर खाली व्यवस्थित लिहून घ्यायचं, 450. आणि त्याची काय करायचं आता? बेरीज. मग 0 अधिक 0 अधिक 0, 0 अधिक 5 5, 5 आणि 5 10, हातच्या आला 1, 8 आणि 1, सॉरी 7 आणि 1, 8 आणि 4 12. चला हात वर करा, किती उत्तर आलं? हात वर करा, कोणाला येते?
1200.
1200. मग आपण या ठिकाणी लिहितो 1200. सगळ्यांना समजलं बेरीज उदाहरण? फक्त ह्यात एकच नियम लक्षात ठेवायचा, एककाखाली एकक, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतक. आणि हातच्या देताना विसरायचा नाही आणि ती मिळवायचा पण विसरायचा. घ्या लिहून. बघ आता तुम्हाला सव्वा, साडे आणि पावणे हे तुम्ही तुम्हाला आधी शिकवलेलं आहे, बरोबर आहे? मग मला कोण सांगतंय 250? आता असं ज्यावेळेस उदाहरण येतं का अक्षरामध्ये, ते पहिल्यांदा अंकामध्ये तयार करून घ्यायचं आणि मग सोडवायचं. सांगा मग 250 म्हणजे किती?
250.
बरोबर 250 अधिक 275. 275 म्हणजे किती झालं सांगते कोण?
275.
275. आता काय मुलं नवीन आहेत त्यांच्या लक्षात येणार नाही, सांगतो. ज्यावेळेस पावणे म्हणलं जातं आणि ज्यावेळेस इथं 3 असतं आणि अक्षरात आहे पावणे आणि इथं 3 लिहिलंय अक्षरात, तर अंकात 3च्या ऐवजी मागचा अंक घ्यायचा, 2 घ्यायचा. बघा इथं 4 असेल तर इथं किती येणार? 3. इथं 5 असेल तर 4, इथं 6 असेल तर, कळतंय ना?
5.
म्हणजे अक्षरात पुढचा असतो पावण्याच्या वेळेस आणि अंकात पाठीमागे घ्यायचा. आणि हे वाचताना हे पावणे आणि 2च्या ऐवजी 3 म्हणायचं, 275 म्हणायचं. कळतंय? अशा प्रकारे सांगतो पुन्हा एकदा समजू तुम्हाला. 0 अधिक 0 अधिक 5,
5.
5 आणि 7 12, हातच्या आला 2 आणि 2 4 आणि 1.
12. 4. 5.
चला व्यवहारी भाषेत सांगा त्याला काय म्हणाल आपण? मोठ्यानं सांग.
5.25.
525 बरोबर. चला पुढचं उदाहरण घेऊया. 225. 225 म्हणजे किती?
25 आणि 225. 25.
225, अगदी बरोबर. 350.
300.
350 अधिक 125 125. आता इथं मध्ये शून्य तो धरायची गरज नाही. 5 आणि 5 हातच्या आला. आता मोठ्या मोठ्या अंकामध्ये मिळूया. 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, हातच्या आला 1, हातच्या आला 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 आणि 1, कोणती संख्या आली? 700. चला, अर्धा हजार. अर्धा हजार म्हणजे किती? हजारच्या निम्म म्हणजे अर्धा, 500. किती? 500. 500. पुढं काय? 500. मग 0 अधिक 0, 0 अधिक 0, 5 आणि 5. आता पुढं कोणतं घर नाही म्हणून मी आहेच लिहिलं. म्हणजे उत्तर किती आलं मग? 1000. आता हे उदाहरण तुम्ही घरी सोडून आणायचं, कळलं? घ्या.